जय महाराष्ट्र. मी सचिन लक्ष्मण आळंगे. एक वर्षापूर्वी या ठिकाणी ओपन जिमचे इक्विपमेंट बसवून सामान बसवण्यात आले होते. एक वर्ष पण झालं नाही आणि काय ओपन जिमचे सामानची अवस्था दुरवस्था झाली. मी ह्याला संपूर्णपणे विरोध करतोय संबंधित ठेकेदाराला. एक वर्षसुद्धा हे जर इक्विपमेंट, हे सामान टिकत नसेल तर ह्याला जबाबदार ठेकेदार आहे आणि त्या ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. यासाठी मी संबंधित सन्माननीय आयुक्त, उपायुक्त, कार्यकारी अभियंता आणि महापालिकेत जेवढे संबंधित अधिकारी त्यांच्याशी भेट घेतलेली आहे, त्यांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे, समोरच आहे. आणि याच प्रकारे तुम्ही इकडे बघू शकता, ही ओपन जिमची इक्विपमेंटची अवस्था बघा. एक वर्षसुद्धा झाला नाही, मेंटेनन्समध्ये काम करू शकतात. आज हे ठेकेदार अधिकाऱ्यांचं सुद्धा ऐकत नाहीत. आज एवढे ठेकेदार स्वतःला राजे महाराजे समजायला लागलेत. ही अवस्था बघू शकतात. निकृष्ट दर्जाचं, लो क्वालिटीचं, थर्ड क्लास काम केल्यामुळे ही अशी अवस्था झालेली आहे. यासाठी मी सन्माननीय आयुक्त मॅडम यांना मी पत्र दिलं होतं, त्यांच्याशी बोलणं झाले. पुढे मी महापालिका अधिकाऱ्यांशी भेट घेईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संबंधित ठेकेदारवरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही माझी नम्र विनंती असेल. जय हिंद.